विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये 15 तारखेला नरेंद्र काळे यांच्याशी आमचा संवाद झाला, त्यावेळेस ते म्हणाले होते की थोडं थांबा, कार्यकर्ते हातात घेतील आणि तुम्हाला चित्र वेगळं दिसेल. आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव म्हणजे सोलापूर शहरामध्ये असलेल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाने मुसंडी मारली आणि प्रचंड बहुमत लीडनी ते विजयी झाले. काय स्ट्रॅटेजी होती 15 तारखेनंतरची?
पण
असं म्हणायचं का की नेत्यांच्या हातातून काढून तुम्ही कार्यकर्त्यांच्या हातात दिली?
निश्चितपणाने निवडणूक ही कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती आणि कार्यकर्त्यांना एक शल्य होतं की लोकसभेत जे आपल्याला अपयश आलं, शहरात जरी अपयश आलं नसेल तरी लोकसभेची जी जागा गेली त्याचं शल्य कार्यकर्त्यांच्या मनात होतं. दिवस रात्र कार्यकर्त्यांनी एक केला, कुठल्याही कार्यकर्त्याला सांगावं लागलं नाही. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी महिला आघाडी असेल, युवा मोर्चा असेल, ओबीसी मोर्चा असेल, अल्पसंख्याक मोर्चा असेल, सर्व मोर्चांनी एवढ्या अग्रेसरपणे काम केलं आणि एवढं चांगलं काम केलं. म्हणून सर्वप्रथम हा जो विजय, हा विजय मी कार्यकर्त्यांना समर्पित करतो, कारण कार्यकर्त्यांच्या कष्टामुळं आज आम्ही हे सगळं चित्र बघत आहे.
विधानसभेच्या निवडणुकीला उतरण्यापूर्वी काही नेरेटिव्ह पण होत्या की संविधानाच्या बाबतीमध्ये म्हणायचं की त्या लोकांपर्यंत पोहोचण्यात तुम्ही यशस्वी झाला ओबीसीचं मत कल मिळवण्यासाठी?
ज्यावेळेस संविधानाचा विषय झाला, संविधान बदलणार असा जो नेरेटिव्ह सेट केला, त्यावेळेस आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं की संविधान बदलण्याचा नेरेटिव्ह सेट होऊ शकतो. कारण मनात हे नव्हतं की संविधान बदलणे हे भारतीय जनता पार्टीच्या मनात नव्हतं, कारण संविधान दिवस भारतीय जनता पार्टी साजरा करते आणि ते संविधान बदलण्याचं पाप कधीही भारतीय जनता पार्टी करू शकत नाही. म्हणून ह्या गोष्टीकडे आम्ही दुर्लक्ष केलं होतं. पण यावेळेस आम्ही या सगळ्या गोष्टींचा आमच्या कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, अनुसूचित मोर्चाचे पदाधिकारी असतील, या सर्वांना एकत्रित करून
ओबीसीच्या बाबतीमध्ये
ओबीसीच्या बाबतीत ओबीसी
तो कल आलाय तुमच्याकडे?
मोर्चांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. ओबीसी घटकातील ज्या छोट्या छोट्या घटक होते ओबीसी मोर्चाचे, ते सर्व मोर्चांचे घटक एकत्र करून त्यांच्या छोट्या छोट्या बैठका आमच्या कार्यकर्त्यांनी घेतल्या, नेत्यांनी घेतल्या, त्यांच्यापर्यंत पोहोचलं, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि एक विश्वास भारतीय जनता पार्टीने या सर्व घटकांना दिल्यामुळं निश्चितपणाने आज हे यश मिळतं.
अध्यक्ष, 3 मतदारसंघ तुमच्याकडे होते आणि पहिल्यांदा एका अध्यक्षांच्या कारकिर्दीमध्ये तिन्ही मतदारसंघ यशस्वीरित्या विजय संपादन करतायत. सगळ्यात टफ कुठं फाईट होत?
मला पहिल्यापासून कुठेही अशी टफ फाईट वाटली नव्हती. फक्त एक होता की लोकांचा संभ्रम निर्माण करण्यात समोरचे विरोधक यशस्वी होऊ नये.
म्हणजे कुठल्या मतदारसंघात?
सगळ्याच मतदारसंघात की जातीचा नेरेटिव्ह असेल किंवा धर्माचा नेरेटिव्ह असेल, या संदर्भातला कुठलाही नेरेटिव्ह सेट करू नये विरोधकांनी, याची काळजी आम्ही यावेळेस निश्चितपणाने घेतली.
घेतली होती, पण काही मतदारसंघाची स्ट्रॅटेजी बघितला तर दक्षिणमध्ये वेगळी होती, मध्यमध्ये वेगळी होती, उत्तरमध्ये वेगळी होती.
ज्या ज्या परिस्थितीनुसार जिथं जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार आम्ही तिथल्या नेत्यांशी संवाद साधून, सगळ्यात महत्त्वाचं की संघटना आणि लोकप्रतिनिधी यांच्यात एक चांगला संवाद होता, सुसंवाद होता, त्याच्यामुळे हे सर्व शक्य झालं. जिथं संघटनेने काम करायचं होतं तिथं संघटनेने केलं, जिथं लोकप्रतिनिधींची आवश्यकता होती तिथं त्यांनी लोकप्रतिनिधींनी यशस्वी काम केलं. त्याच्यामुळे निश्चितपणाने आम्ही जनतेपर्यंत पोहोचलो आणि जनतेने आम्हाला विश्वासात पात्र ठरवलं.
11 विधानसभेमध्ये 6 विधानसभा आणि 6 तुमच्या हातामध्ये आहेत. विकासाचं चक्र आता किती गती असेल त्याची?
निश्चितपणाने ज्यावेळेस आम्ही 6 विधानसभा निवडून आणतो तर आम्ही हक्काने देवेंद्रजींकडं निश्चितपणाने या सगळ्याची मागणी करू आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची बी मागणी असेल की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे.
राज्याच्या राजकारणात देखील हे बदल दिसत आहेत. विरोधी म्हणजे पक्षाकडे विरोधी नेता देखील उभा करण्याचे म्हणजे संख्याबळ नाही आहे.
निश्चितपणाने गेल्या वेळेस लोकसभेला सुद्धा हे चित्र दिसलं असतं, पण जाती जातीतला भेद निर्माण करणं, आरक्षणाच्या बाबतीतला वेगळा नेरेटिव्ह सेट करणं, संविधानाच्या बाबतीत वेगळा नेरेटिव्ह सेट करणं, या सगळ्या ह्याच्यात यशस्वी झाले. जात पात धर्म याच्यात या राजकारणात ते यशस्वी झाले आणि आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं मागत गेलो. त्याच्यामुळे लोकसभेला आम्हाला फटका बसला, पण ती चूक आम्ही ह्या विधानसभेला होऊ दिली नाही. या सर्व गोष्टीची आम्ही काळजी घेतली.
या विजयानंतर कुणाचे आभार व्यक्त कराल?
या विजयानंतर मी सर्वप्रथम मतदारांचे आभार व्यक्त करेल आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे आभार व्यक्त करेल की माझ्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करेल ज्यांनी जीवाचं रान केलं.
क्या बात आहे, तुमचंही खूप खूप आभार आणि अभिनंदन. ज्या पद्धतीनं अध्यक्षांची भावना ही व्यक्त झाली, पण ह्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण हा देखील फॅक्टर आणि आपल्यासोबत ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांची भावना नेमकी कशी होती आणि कुठंपर्यंत ही लाडकी बहीण पोहोचली होती?
आम्ही ज्या ज्या मतदारसंघात जात होतो त्या त्या ठिकाणी सर्व मतदार, सर्व लाडकी बहीण सांगत होते, आम्हाला देवेंद्र दादांनी आमच्या ओवाळणीमध्ये 7,500 आमच्या खात्यामध्ये दिलं. माझ्या सख्ख्या भावाने मला कधी 100 रुपयाचं नोट माझ्या ओवाळणीला दिलं नाही, पण मला माझं तोंड पण बघितलं नाही, मी कोण आहे हे पण ओळखलं नाही, पण माझ्या देवेंद्र भाऊंनी एवढ्या मोठ्या फरकाने.
खूपच उत्कट भावना आहेत, पण आता देवेंद्र भाऊ आता वाढीव पण देणार आहेत, कितीपर्यंत अपेक्षित आहे तुम्हाला?
2100 रुपये त्यांनी जे सांगितले ना ते योग्य आहे, कारण त्यांनी सगळ्यांचा विचार करून तो आकडा सांगितला असेल आणि ते 21 आकडा हा शुभ असतो, त्यामुळे 2100 रुपये योग्य आहे.
देव, धर्म आणि राष्ट्राच्या नावाखाली हे राजकारण मध्यमध्ये चाललंय, ह्याच्याकडे महिला कसं बघतायत?
महिला कोणी बघितले नाहीत, फक्त ते विरोधकच बघितलेत. देव, धर्म, देश हे सगळ्यांसाठी समान आहे आणि समानच राहणार आहे. फक्त विरोधकांना भीती होती की हे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आपण काहीतरी करू, पण तिथं काही झालं नाही. हे पूर्ण सोलापूर आपलं भगवामय झालेलं आहे. पूर्ण सोलापूर म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रात आपण भगवामय झालेलं पाहतोय आणि भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे आपले महायुती हे सगळे आपल्या मतदारांशी पूर्णपणे जवळ निर्माण केलेले आहेत. त्यांच्यामध्ये माणसामध्ये जे प्रेम असते ना, ते प्रेम संपादन केल्यामुळे आपण हे यश संपादन केलेलं आहे.
क्या बात आहे. पण अध्यक्ष, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारावा वाटतंय की इतकं सगळं यश मिळाल्यानंतर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना अपेक्षा असते की आता कुठेतरी आपके दिन हमारे दिन भी आएंगे, येतील का खरंच?
कार्यकर्त्यांचं एकच मत असतं की माझ्या भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा, ही ही एकच अपेक्षा असते आणि ती अपेक्षा पूर्ण झाली.
हो, तोही होईल. विधानसभेमध्ये आमदारही होईल, पण पुढे तो कार्यकर्ता उसके दिन आने वाले है की नाही?
गेल्या 40-45 वर्षात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निस्वार्थ भावनेने काम केलं, त्याच्यामुळं आज आम्ही हे दिवस बघतोय आणि निश्चितपणाने हा कार्यकर्ता आजही निस्वार्थ भावनेने काम करतोय आणि निश्चितपणाने एका कार्यकर्त्याचे चांगले दिवस म्हणजे त्याच्या पार्टीचे चांगले दिवस, हेच त्या कार्यकर्त्याचे चांगले दिवस.
नक्कीच चांगले दिवस येतील हो.
ठीक आहे, आता ह्या शब्दानंतर आता आणखी काय उपरोधित हा
नक्कीच सर्व कार्यकर्त्यांचं एक दिवस आमचं येणारच, कारण देवेंद्र फडणवीसने सांगितलेलं आहे की प्रत्येकांचा दिवस हा येणार म्हणजे येणार.
नक्कीच.
सूर्याचा उदय झालाय, आता सूर्यामध्ये जे काय चमकणारे तारे आहेत त्यांचा उदय होणारच. नक्की आमच्या पक्षामध्ये तेवढी मोठी ताकद आहे, आमच्या नेत्यांमध्ये पण तेवढी मोठी ताकद आहे आणि प्रत्येकांना न्याय मिळणारच.
पण मगा जे आपण बोलत होतो की नरेंद्र काळेंना जेव्हा विचारलं की कार्यकर्ता म्हणतोय की हमारे भी दिन आएंगे, त्यापैकीच एक कार्यकर्ता आपल्या सोबत आहे आणि त्यांनाच विचारू की नेमका आपके दिन कब आएंगे? आएंगे.
आम्हाला दिन आहे पक्षामध्ये काम करत नाही, पक्षाचं हे वरण्यासाठी काम करतो आम्ही. आम्हाला काय मिळावं असं अपेक्षा आमच्या कार्यकर्त्याची नसते.
कदाचित या अशा कार्यकर्त्यांमुळं ह्या यशाचे मानकरी जे आहेत ते असे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्यामुळं 3 मतदारसंघामध्ये यश आलंय. आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणखी एक की आपण मगा बोलत असल्याप्रमाणे की एक नेरेटिव्ह म्हणजे संविधान बदलण्याचा जो नेरेटिव्ह होता तो त्या भाजपाने खोडून काढला, सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत, समाजापर्यंत आणि आंबेडकर अनुयायापर्यंत ते पोहोचले. ते कशी यंत्रणा होती आणि काय पद्धतीनं तुम्ही खोडून काढला?
लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि विरोधी पक्षांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात वाटेल तसे आरोप केले. त्यामध्ये संविधान बदलणार, भारतीय जनता पार्टी संविधान ठेवणार नाही, संविधानाच्या विरोधात आहे भारतीय जनता पार्टी, असा एक फेक निगेटिव्ह सोडला होता. मात्र गेल्या ना 2-3 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आणि आमच्या परिवारातले संघ परिवारातल्या सगळ्या सदस्यांनी आम्ही वाड्या वस्त्यावर, दलित वस्त्यावर, आंबेडकरी समाजामध्ये येऊन सांगितलं की हे सगळं काँग्रेसनं किंवा हे चुकीचा आरोप केलेला आहे भारतीय जनता पार्टीवर, हे सगळं चुकीचं आहे असं आम्ही सांगण्यामध्ये यशस्वी झालो आणि आम्हाला आमच्या ह्या आंबेडकरी समाजाचे मते आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मिळाली.
म्हणजे एकूणच भाजपाच्या जे काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जो मुद्दा होता तोच मुद्दा की बाबा सर्वसामान्य कार्यकर्ता तोही प्रामाणिक आणि निरेटिव्ह खोडून काढण्यासाठी भाजपाच्या यंत्रणेने घेतलेले प्रयत्न आणि केलेले कष्ट हे नक्कीच ह्या निवडणुकीच्या निकालानंतर आपल्याला लक्षात येईल की हे यशस्वी झाले. यासीन शेखसह मी नितीन पात्रे.